नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी माहिती मिळत आहे त्यानुसार आपलं आधार verification वेबसाईटला असणं खूप गरजेचं आहे. जे बँक खातं आपण दिलेलं आहे ते बँक खात्यामध्ये आपलं आधार verification झालेलं असणं खूप गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या आधारमध्ये जो नाव आहे, ठीक आहे, आणि जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच बँक खातेसोबत सुद्धा लिंक असणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या असणं गरजेचं आहेत आणि त्याच्यासाठी आता सध्या वे-, आधार verificationची प्रोसेस तुम्ही सर्वजण करण्याचा प्रयत्न करत असाल आणि जर करण्याचा प्रयत्न करत नसाल तर आज रात्रीच्या नंतर थोडंसं उशिरा का होईना परंतु ही प्रोसेस करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आधार कार्ड जे आहे तर ते लिंक असलं पाहिजे आपल्या वेबसाईटला आणि तेच क-, तोच जो आधार कार्ड आहे तर तुम्ही अशा बँकेसोबत म्हणजे जे बँकेचं खातं तुम्ही दिलेलं आहे पगारीसाठी तर त्या बँकेच्या खात्यासोबत हे आधार कार्ड लिंक असणंसुद्धा गरजेचं आहे. ते जर नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पगार येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. यासोबतच तुमचं जे पुढचं जॉईनिंग आहे ते सुद्धा थांबणार आहे. म्हणजे जोपर्यंत आधार सीडिंग किंवा आधार verification होत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढची नियुक्ती दिल्यासुद्धा जाणार नाही, अशा पद्धतीची माहिती, अ, सध्या मिळत आहे. अ, या दृष्टिकोनातून सर्व विद्यार्थ्यांनी आपलं आधार verification किंवा आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा सध्या प्रयत्न करत होतो, परंतु ज्यावेळेला आपण फॉरगेट पासवर्ड करत आहोत, आता ज्या विद्यार्थ्यांकडे युजर I D आणि पासवर्ड आहे, काही विद्यार्थ्यांचं आधार verification झालेलं आहे, काही विद्यार्थी करण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु त्यांचं ओ टी पी येत नाही आहे. आता तो सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, परंतु काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना ओ टी पी आल्याच्या नंतर त्यांना माहिती अपडेट कशा पद्धतीने करायची या संदर्भामध्ये माहिती नाही आहे. मी अनेक विद्यार्थ्यांचे, अ, डिटेल्स मागून म्हणजे विद्यार्थ्यांनीच आमच्यासोबत शेअर केले, ते घेऊन मी लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु ते काही जणांचा पासवर्ड लक्षात नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचा पासवर्ड लक्षात आहे त्यांनी अपडेट केलेली आहे प्रोफाईल, पुन्हा अपडेट करण्याचा ज्यावेळेस आपण प्रयत्न केलेला आहे तर त्यावेळेस ते पुन्हा सर्व्हर डाऊन म्हणत आहे. तर सर्व विद्यार्थी ॲट ए टाईम, अ, हा डेटा भरण्याचा प्रयत्न करत असल्याकारणामुळं, ट्राफिक जास्त असल्याकारणामुळं वेबसाईट सध्या हँग मारत आहे किंवा हँग होत आहे किंवा ती व्यवस्थित ओपन होत नाही आहे किंवा रन होत नाही आहे व्यवस्थित. त्यामुळं, अ, रात्रीच्या दरम्यान थोडंसं ज्यावेळेला ट्राफिक कमी होईल, अ, त्यावेळेला आपण करून बघू शकतो किंवा सकाळच्या वेळेला, अ, तुमचा जो मोबाईल नंबर आहे जो आधार कार्डसोबत लिंक असणार आहे त्याच्यासोबत, अ, त्याच्यावरती तुम्हाला एक, अ, ओ टी पी येईल आणि त्या ओ टी पीला दोन तीन वेळा व्हेरीफाय करावं लागेल साधारणतः. तर खूप सोपी प्रोसेस आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कॅपचा व्यवस्थित टाकावा लागणार आहे, आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाका आणि ओ टी पी व्यवस्थित जर टाकला तर आपली जी माहिती ती अपडेट होऊ शकते. आता तुम्ही ज्यावेळेस डॉक्युमेंट्स दिलेले होते तर त्यावेळेस ऑफिसने जर तुमची प्रोफाईल तयार केलेली असेल तर त्यामध्ये काही माहिती भरलेली असेल, परंतु तुम्हाला जर काही अपडेट करायची असेल आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अपडेट करू शकता अशा गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाय केल्यात किंवा क्रॉस चेक केल्यात किंवा ते पुन्हा फिलअप केल्यात तर तरीसुद्धा काही अडचण नाही. या संदर्भामध्ये काही आणखी अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. अ, परंतु मला असं वाटतं की आधार verificationच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जो मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक आहे एकमेकाला आणि तोच बँकेला लिंक आहे असाच, अ, बँक खात्याचे डिटेल्स त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा राहिलेला पगार होईल आणि येणारा पगारसुद्धा व्यवस्थित होईल. त्याचबरोबर जॉईनिंग देतानासुद्धा तुम्हाला काही अडचण होणार नाही, अन्यथा निश्चित अडचणींचा सामना आपल्याला करावा लागणार आहे. अनेक ठिकाणी पैसेसुद्धा मागत आहेत, पैसे वगैरे काही कोणाला देऊ नका. सोपी प्रोसेस आहे ती, मोबाईलवरनं होऊ शकते. आणि तुम्ही जॉईनिंग केल्याच्या नंतर देखील आठ दहा दिवसांना जरी ही प्रोसेस केली तरीसुद्धा चालते. असं काही फार हार्ड अँड फास्ट करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही जर नाही केलं तर ते आस्थापनासुद्धा करून घेईल. तर फक्त पॅनिक होऊ नका आणि फार जास्त घाईगडबडीमध्ये डेटा इकडचा तिकडे करू नका. खूप खूप धन्यवाद.